हॅलो, नमस्ते, मी सीमा. आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. प्रथमतः मी तुम्हाला पुन्हा एकदा खूप धन्यवाद देते, कारण आपल्या आत्ताच्या व्हिडिओजला आहे ना इतकी तुमची पसंती मिळत आहे ना, सगळे व्हिडिओज तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद. असंच तुमचं प्रेम द्या आपल्या प्रत्येक व्हिडिओला आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला 1000 सबस्क्रायबरची गरज आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, खूप दिवसानंतर आम्ही आहे ना हॉटेलिंगला गेलेलो आहोत. बाळामुळे शक्यतो बाहेर जाऊन खाणं हे पॉसिबल होत नाही. मध्यंतरी सानवीचा देखील वाढदिवस झाला, परंतु आम्ही बाहेर काही गेलो नाही जेवायला. परंतु आहे ना सानवीला खूप दिवस झालं बटर रोटी आणि पनीरची भाजी इतकी फेवरेट आहे ना तिची, खूप दिवस झालं म्हणत होती की मम्मा चल ना आपण, मला हॉटेलमध्ये जाऊन खाऊशी वाटते, खाऊशी वाटते. बरं म्हटलं ठीक आहे चला जाऊयात. मग तिच्यासाठी खास असं आम्ही गेलो आणि छान अशी तिच्या आवडती पनीरची भाजी आणि बटर रोटी अशी तिच्यासाठी ऑर्डर केली होती. आणि सानवीच्या पप्पांना आहे ना ह्या हॉटेलमधलं sizzler खूप आवडतं, तर आम्ही कॉन्टिनेंटल sizzler घेतलं होतं. खूप मस्त आहे. अतिथी म्हणून हॉटेल आहे पुण्यामध्ये, तर त्या हॉटेलची जर तुम्ही एकदा व्हिजिट केली ना तर हा पदार्थ नक्की ट्राय करा.
का करतले, का करतले?
तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मी सध्या मॅटर्निटी सुट्टीवर आहे आणि आता माझं लवकरच ऑफिस चालू होणार आहे. इच्छा तर होत नाही आहे बाळाला सोडून जायचं ऑफिसला, किंवा तसं तर शक्यतो घरनंच काम आहे माझं, परंतु जर जावं लागलं कधी तर आपल्याला आठवड्यातून एकदा दोनदा असं कधीही बोलवू शकतात. तर इच्छा तर नाही आहे बाळाला सोडून जायची, कारण सानवीसाठी ना मी 3 वर्षाचा ब्रेक घेतला होता आणि त्याच्यानंतरच मी काम सुरू केलं होतं. परंतु बाळाचं आता बघूयात कसं होतंय, दोघा मुलांचं ॲडजस्ट करून ॲटलिस्ट सुरू करणार आहे, कसं वाटतंय बघणार आहे आणि मग पुढचं फ्युचर, पुढचं काही जे काही प्लॅनिंग आहे ना ते मी ठरवणार आहे. तर त्याच्यासाठी आहे ना बाळाची सेफ्टी खूप महत्त्वाची आहे आपल्याला. तर मी बाळाला सांभाळायला घरातच आत्ता सध्या बाई ठेवणार आहे थोडे दिवस आणि त्याच्यासाठी बाळाची सेफ्टी महत्त्वाची आहे आपल्याला. आणि तुम्हाला जसं मी मागे शेअर केलं होतं ना की सानवीला ज्या डे केअरमध्ये मी सोडत होते तर तिथे मी असं डे केअर निवडलं होतं की जिथे ती तिच्या प्रत्येक हालचाली मला घरी बसून किंवा ऑफिसमध्ये बसून माझ्या मोबाईलवर बघता येतील, अशा पद्धतीची CCTV कॅमेराची जी फॅसिलिटी आहे ना तिथे त्या डे केअरला होती. त्याच्यामुळे मी तिला तिथे ठेवलं होतं की लाईव्ह मला मोबाईलवर दिसायचं की ते काय करते आणि काय नाही. तर त्याच पद्धतीची फॅसिलिटी मला आता बाळासाठी घरामध्ये मी म्हणजे मला हवी होती. त्याच्यासाठी आहे ना मी CCTVचं बऱ्याच जणांकडून कोटेशन घेतलं. खरं सांगते तुम्हाला, CCTV बसवणं एवढं स्वस्त नाही आहे, खूप जास्त रेट आहेत सगळीकडे.
तर त्यातल्या त्यात आमच्या म्हणजे एका डीलरकडून मला बऱ्यापैकी कोटेशन मिळालं आणि त्यांनी ना मला आता घरामध्ये CCTV कॅमेरे बसवून दिलेले आहेत. अजून थोडंसं काम बाकी आहे, परंतु बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि फायनली माझ्या घरात CCTV कॅमेरे लागलेले आहेत. तर नाही म्हटलं तरी समजा 100% नाही, परंतु 90% का होईना मला आता थोडीशी बाळाची सेफ्टी त्याच्याबद्दल मी रिलॅक्स झालेली आहे. बाळासोबतच मला सानवी देखील शाळेतून घरी आल्यानंतर तिच्यावर देखील CCTVने वॉच ठेवता येईल की ती व्यवस्थित सगळं करतीये ना, म्हणजे जसं मी सांगितलं त्याप्रमाणे घरामध्ये आल्यानंतर पटापट आवरणे, थोडा वेळ आराम करणे, जेवणे, खाणे पिणे, शेवटी बाळाची आणि सानवीची दोघांचीही मला सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. आपल्या घरात तर सोनं नाणं पैसा पाणी हे आपण कुणीच आजकाल घरामध्ये ठेवत नाही. माझ्याकडं जे काही थोडंफार आहे ते मी सगळं माझ्या बँकेत असतं. तर हे कॅमेरे वगैरे काही कोणी बाई घरात ठेवलेली काही चोरेल किंवा काही ह्या भीतीने ठेवलेलंच नाही आहे, हे कॅमेरा वगैरे बसवलेलंच नाही आहे मी. फक्त बाळांसाठी, आपल्याला दोन्ही मुलांच्या सेफ्टीसाठी मी हे कॅमेरे फायनली लावून घेतलेले आहे आणि थोडंसं रिलॅक्स झालेली आहे आता. आजकाल आपल्या भाज्या आणि फळं याच्यावर इतके सारे केमिकल टाकलेले असतात ना, तर खरंच सांगते, पहिलं म्हणजे नॉनव्हेज खायला थोडीशी भीती वाटायची की त्या जे काही आपण नॉनव्हेज खातोय त्या प्राण्याला काही आजार वगैरे झाला असेल तर तो आपल्याला होऊ शकतो वगैरे, व्यवस्थित शिजवून खाल्लं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि व्हेज म्हणजे अगदी सेफ वाटायचं, परंतु आता व्हेज देखील तेवढंच हार्मफुल वाटतं, कारण त्याच्यावर एवढे सारे केमिकल औषधं फवारलेली असतात ना, तर ते धुवून घेणं इतकं इम्पॉर्टंट वाटतं ना. तर आता रिसेंटलीच बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीने द्राक्षाचे घड जे असतात ना, काही जण काय करतात अख्खे घडच्या घड धुवून काढतात फक्त नॉर्मली, पण तसं न करताय ना मी असं सजेस्ट करेल माझ्या सगळ्या मैत्रिणींना की अशी एक एक द्राक्ष सुट्टी करून घेत जा. कधीही अख्खा घड असा पाण्यामध्ये धुवून ठेवत नका जाऊ मुलांसाठी खायला किंवा तुमच्या स्वतःसाठी, कारण त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यांनी बऱ्यापैकी येणार मग ते सगळं औषधं राहून जातात. किंवा इथं तुम्ही बघितलं अशा काळं काळं काहीतरी असं केमिकल फवारलेले वगैरे असं राहून जातं. तर त्याच्यासाठी आहे ना अख्खी पूर्ण द्राक्ष एक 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 सुट्टी करायची, छान अशी दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून काढायची. आणि आजकाल मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन आहे ना फळं आणि भाज्या धुवायचे औषधं देखील मिळतात, तर ते देखील टाकून तुम्ही फळभाज्या किंवा फळं आणि भाज्या धुवू शकता. परंतु जर आपल्या घरच्या घरी साधा सोपा सिंपल उपाय तुम्हाला सांगते, पहिलं तर आहे ना चांगले दोन पाण्यानी भाज्या असू दे किंवा फळं असू दे, काही असू दे, चांगले दोन पाण्यानी धुवून घ्यायचे. आणि नंतर आहे ना सर्वात शेवटी ज्या पाण्यामध्ये आहे ना थोडंसं एक चमचा मीठ टाकून ती भाजी किंवा ते फळं आहेत ना 10 मिनटं भिजत ठेवायचे आहेत. मिठाने काय होतं ना, एक तर सगळे जंतू देखील मरतात, त्याच्यावरचे जे काही बारीक सारीक डोळ्यांना न दिसणारे असतात ते जंतू देखील मरतात. आणि शुअरली सांगते तुम्हाला, हा घरगुती उपाय आहे, याच्याने खूप म्हणजे नॅचरल पद्धतीने आपली फळं आणि भाज्या हे क्लीन होतात.
ऑनलाईन जर तुम्हाला त्या भाज्या वगैरे क्लीन करायचं, जे कोरोना काळामध्ये मी देखील मागवलं होतं भाज्या वगैरे क्लीन करण्यासाठी, परंतु ते सगळ्यांनाच परवडेल असं नाही. तर घरगुती उपाय म्हणजे हा सर्वात चांगला उपाय म्हणजे मिठामध्ये भाज्या आणि आपले फळं जे आहेत ती स्वच्छ अशी धुवून घेणं. मी तर आहे ना खरं सांगते तुम्हाला, जेव्हा पण मी शक्यतो पालेभाजी करते ना, तर पालेभाजी ही हमखास मी 10 मिनटं मिठाच्या पाण्यात धुवायला घालते म्हणजे घालतेच, कारण पालेभाजीवर सर्वात जास्त माती आणि म्हणतात ना की सगळं जमिनीला चिकटून असते ती भाजी, त्याच्यामुळे पालेभाज्या धुताना मिठामध्ये धुणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे निर्जंतुक करायचे पूर्णतः फळं. आणि इथे बघू शकता तुम्ही असे आहे ना जाळी घेतलेली आहे, कुठल्याही प्रकारची जाळी. आता हे पुरणाची जाळी आहे माझ्याकडे, याच्यामध्ये आपले जे काही धुतलेले द्राक्ष वगैरे आहेत ना मस्त असे ठेवायचे, सगळं पाणी निथळून जातं आणि थोड्या वेळाने कोरडी होऊन जातात, ड्राय होऊन जातात एकदम द्राक्ष, आणि आरामात तुम्हीही 2-3 दिवस खाऊ शकता. मी तर म्हणते जास्त टिकतात. आणि काहींना वाटतं की देठं काढून धुतल्यानंतर जास्त दिवस टिकत नाही, तर असं अजिबात नाही आहे, कारण माझा अनुभव सांगते दोन्हीही सेमच दिवस टिकतात. तर त्याच्यामुळं स्वच्छता ही महत्त्वाची आहे आपल्याला, जी एक एक द्राक्ष काढून धुतल्यानंतर मिळते. तर असो, मागच्या वेळेला मी तुम्हाला म्हटले होते की माझे देव जे आहेत ना ते स्वच्छ आणि असे छान लख्ख का दिसतात रोज, कारण आहे ना त्याच्यासाठी मी एक टिप तुम्हाला आज शेअर करणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी माझ्या देवघरात देवाची मांडणी कशा पद्धतीने करते हे देखील मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. मी काय करत असते ना, आपण जेव्हा पण लिंबू वापरतो स्वयंपाकात म्हणा किंवा पोह्यांवर आपण जेव्हा पिळतो, साली कधीही फेकून द्यायच्या नाहीत. साली फेकून न देता काय करायचं, एक डबा करायचा आणि त्या डब्यामध्ये ह्या सगळ्या साली आहे ना जमा करायच्या आणि फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा बाहेर देखील तुम्ही ठेवू शकता. आणि ह्या साली आहेत ना आपल्याला जेव्हा पण आपण रोजची आपली देवपूजा करतो त्यावेळेला आहे ना ह्या लिंबाच्या सालीने आपले हे देव घासायचे आहेत. थोडंसं मीठ लावून हलकीशी साल फिरवायची आहे देवांवर, अगदी छान असे व्यवस्थित क्लीन निघतात. आणि सेम पद्धतीने आपण बाकीचे जे लिंबाचे सालं आहेत ती इतर वेळेला जेव्हा आपण कुकर लावतो किंवा इडल्या बनवतो, त्याचा तो इडलीचा कुकर आपला खराब होतो, त्यावेळेला देखील आपण ही लिंबाची साल वापरू शकतो. आणि हो, जर आपण भात वरणाचा जर कुकर लावत असू, जर वरण तुम्हाला एक दिवसापेक्षा 2 दिवसापेक्षा जास्त दिवस ठेवायचं आहे वरण, तर तेव्हा मात्र लिंबाची साल टाकू नका, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना असं वरण जास्त दिवस टिकत नाही. जर तुम्ही साईडला कुकरमध्ये लिंबू टाकलं आणि त्याच्यामध्ये जर डाळ शिजवली तर ती डाळ जास्त दिवस उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टिकत नाही. तर नेहमीच्या वापरामध्ये आपली जी लिंब आहेत त्याची सालं न फेकता अशा पद्धतीने तुम्ही छान असं यूज करू शकता. आणि जे देव घासायचं मी जे तुम्हाला सांगितलं ना, तर ते शेवटी आपण जे देव आणलेले आहेत ना त्याचं पितळाच्या क्वालिटीवर पण अवलंबून आहे की आपले देव कसे स्वच्छ आणि लख्ख दिसतात. कारण माझ्याकडे काही काही देव आहे ना त्याचं पितळ एकदम मस्त चांगल्या क्वालिटीचं आहे, त्याच्यावर थोडा जरी हात फिरवला ना लिंबाचा म्हणा किंवा पितांबरीचा म्हणा, खूप छान असं एकदम चकचक करतात देव. आणि काही जे पितळ्याचे आहेत ना, जसं की तुळजापूरची ही जे देवीचं जे आहे ना, जिथं आपण टिकली लावतो किंवा गंध लावतो जो देवीला, त्या गंधाच्याही त्यांना नेहमी असं काळं पडतं तिथे. तर ह्याचा अर्थ त्या पितळामध्ये काहीतरी थोडीशी क्वालिटीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर अशा प्रकारे फायनली देव जे काही पितळाचे केलेले आहे आपण ते पितळाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. आणि जे जेजुरीवरून मी नुकताच खंडोबाचं जे देखील आणलेलं आहे ना मूर्ती, ती देखील ते देखील पितळ आहे ना असं अँटिकमध्ये आहे. तर अँटिकमध्ये काय केलं जातं, थोडंसं त्याच्यामध्ये ना काळं कुठलं तरी ऑइलनी का तेलाने ते त्यांनी लोकांनी असं पॉलिशिंग केलेलं असतं, त्याच्यामुळे ते थोडंसं असं अँटिक लुक दिसतं. तर अशा मूर्त्या देखील घासल्यानंतर किंवा पितांबराने स्वच्छ केल्यानंतर थोड्याशा अशा काळपट काळपटच दिसतात, परंतु तो एक त्यांचा अँटिक लुक आहे, तर ते वेगळं. आणि बाकीचं जसं मी तुळजापूरच्या देवीच्या मूर्तीचे एक्झाम्पल दिलं ते वेगळं. तर अशा पद्धतीने ना लिंबाची सालं न फेकता तुम्ही चांगल्या प्रकारे त्याचा यूज करू शकता. ही अशा काही छोट्या मोठ्या घरगुती टिप्स आहेत. तर चला, I hope so आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असणार आहे. आवडला असेल तर प्लीज कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचून आहे ना मला खूप छान वाटतं. असं वाटतं की मी जे तुमच्याशी प्रत्येक व्हिडिओमधून बोलतीये त्याला तुम्ही रिटर्न जर प्रतिसाद दिला ना तर मला असं वाटतं की आपण दोघं जण एकमेकांशी गप्पा मारतोय. आणि अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे की आपले व्हिडिओ आहे ना, जसे आपल्या सगळ्या महिला वर्ग जो बघतोय, माझ्या मैत्रिणी बघतात, त्याच पद्धतीने पुरुष वर्ग देखील आपले व्हिडिओज खूप बघतात. जवळजवळ मी तुम्हाला टक्क्यांमध्ये देखील हे सांगू शकते, कारण यूट्यूबमध्ये आम्हाला सगळे रिपोर्ट्स येत असतात. तर 85% महिला आहेत आपले व्हिडिओ बघणारे आणि 15% पुरुष आहे. तर जेव्हा हा रिपोर्ट मी बघितला ना तेव्हा मला इतकं छान वाटलं की चला आपले व्हिडिओज पुरुषांना म्हणजे माझ्या मित्रांना देखील आवडत आहेत. तर असंच आपल्या व्हिडिओजवर सगळ्या वर्गांनी आणि सगळ्या लोकांनी प्रेम करावं, सगळे एज ग्रुपने आपले व्हिडिओज बघावेत, हे मला ही तुमच्यापाशी रिक्वेस्ट आहे. आणि मागे मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आपले व्हिडिओज लहान मुलं देखील खूप आवडीने बघतात. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं होतं की येणाऱ्या काही दिवसामध्ये आपले व्हिडिओज आहेत ना थोडेसे लेट होऊ शकतात, कारण येत्या सोमवारपासून सानवीची वार्षिक परीक्षा चालू आहे आणि मला तिच्या अभ्यासामध्ये लक्ष घालायचं आहे, तिचा अभ्यास घ्यायचा आहे. त्याच्यामुळे रुटीन माझं थोडंसं बिझी असणार आहे, त्याच्यामुळे आपले व्हिडिओज थोडेसे लेट होऊ शकतात किंवा पुढे मागे होऊ शकतात. तेव्हा प्लीज तुमच्या ताईवर नाराज होऊ नका. आपले व्हिडिओ जेव्हा पण येतील तेव्हा नेहमीप्रमाणे भरभरून प्रेम द्या आपल्या व्हिडिओजला. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि आपले व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, सानवीच्या देखील चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या सानवीच्या व्हिडिओजची चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या चॅनलवर देखील तुम्ही जा, छान छान तिचे ड्रॉइंग्स बघा आणि आपल्या चॅनलला आणि तिच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर माझ्या घरामध्ये ना देवांची मांडणी मी कशा पद्धतीने करते ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यात ही पद्धत शास्त्रशुद्ध नाही आहे, तर ही पद्धत मी माझ्या मनाने ही तयार केलेली आहे. सर्वात प्रथम वर माझ्या ना देवघराला दोन पायऱ्या आहेत आणि पुढे अशी मोठी चांगली अशी जागा आहे. तर वरच्या ज्या दोन पायऱ्या आहेत ना, तर त्याच्यावर मी स्वामींचा फोटो ठेवते. तर तो फोटो थोडासा मोठा असल्यामुळे ना मला बाकीच्या पायऱ्यांवर आहे ना बाकीचे देव ठेवताच येत नाही. सगळे देव बाकीचे असे खाली मी मांडत असते. तर वरच्या पायरीवर स्वामींचा फोटो, त्याच्यानंतर बाजूला खाली बघू शकता तुम्ही काळूबाईचा फोटो आहे, तो ठेवलेला आहे. आता काळूबाई म्हणजे प्रत्यक्ष पार्वतीचा अवतार, तर त्याच्यासाठी तिच्या शेजारी मी आपले शिवशंभो शंकरांचे अवतार जे आहेत मल्हारी मार्तंड, त्यांची मी जी मूर्ती आणली होती ना जेजुरीवरून ती ठेवत असते. त्याच्यानंतर पार्वती आणि शंकरांचे पुत्र गणपती म्हणून त्यांच्या शेजारी गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. आणि गणपती हा लक्ष्मीचा मानलेला मुलगाच आहे, त्याच्यामुळे ती गणपतीच्या शेजारी त्याची दुसरी आई म्हणजे लक्ष्मी माता ठेवलेली आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीचा जो पती आहे तो विष्णूचा अवतार म्हणजे श्रीकृष्ण, बाळकृष्ण तिथे ठेवलेला आहे. आणि बाळकृष्णाच्या शेजारी आपले परत श्रीकृष्णाचेच अवतार म्हणजे विठ्ठल रुक्माई तिथे ठेवलेले आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटी आपली तुळजापूरची देवी ठेवलेली आहे. आणि त्याच्या समोरच्या बाजूला पिंड ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर अन्नपूर्णा देवी जी तांदळात वाटीमध्ये ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने ना मी माझ्या मनाने मांडणी केलेली आहे ही. ह्याच्यामध्ये अशी काही शास्त्रशुद्ध पद्धत नाही आहे, पण आपण एक म्हणतो ना की देवांच्या ज्या जोड्या आहेत त्या हिशोबाने मी ही मांडणी करत आहे. तर कशी वाटली ही माझी देवाची मांडणी नक्की मला कमेंट करून कळवा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope so video आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.